पंचवीस लाखाचं लोणी खातोय कोणी? शहरवासियांची पाण्यासाठी वणवण करणाऱ्यांचा, शहरवासियांची पाण्यासाठी करणाऱ्यांचा, बेजबाबदार प्रशासनाचा, बेजबाबदार प्रशासनाचा,
अरे जरा सावकाश न्या.
शहर विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, शहर विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, नगरपंचायत दिवाळखोर करणाऱ्यांचा. अरे पंचवीस खोके, अरे पंचवीस खोके, अरे सत्यासाठी हाव हाव. विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा, अरे विकासाला खीळ घालणाऱ्या नगराध्यक्ष बाईचा. अरे मांजर करते म्याव म्याव. अरे पद पण पैसे पण, अरे पद पण पैसे पण झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सत्तेसाठी काय सत्तेसाठी.
शिव साहेबांना बाहेर काढा.
शहरवासियांना लागणारा पाणी
आमच्या समोर त्याला पाठवा शिवसाहेबांना.
पैसे पण बेजबाबदार प्रशासनाचा, बेजबाबदार प्रशासनाचा, ही नगरपंचायत दिवाळखोरी करणाऱ्यांचा, ही नगरपंचायत. तीन वर्षापूर्वी मंडणगड नगरपंचायत निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये मंडणगड शहरवासियांनी अपक्षांच्या बाजूने कौल दिला, दहा अपक्ष निवडून दिले. मात्र त्यावेळेचे माजी आमदार संजयराव कदम यांनी चुकीचा घोडेबाजार करून काही नगरसेवकांना विकत घेऊन त्यांना लालच देऊन सत्ता स्थापन केली आणि ही सत्ता स्थापन केल्यापासून आजपर्यंत जवळजवळ अडीच वर्ष पूर्ण झाली. या अडीच वर्षामध्ये मंडणगडच्या एकाही रस्त्याचं काम झालेलं नाही, एकही खड्डा बुजवलेला नाही. पाण्यासाठी लोकांना सात सात आठ आठ दिवस वाट पाहावी लागते, पाण्यासाठी वणवण करावी लागते आणि यामुळेच काही मंडणगडची नगर जी लोकसंख्या होती जवळजवळ साडेतीन हजार लोकसंख्या होती, आज ती पाचशे ते हजारांनी कमी झाले. याला जबाबदार हे सत्ताधारी आहेत. मंडणगडमध्ये ते विकासात विकास करत नव्हते, मात्र आम्ही बघायची भूमिका घेतली नाही, तर आम्ही विरोधक असून देखील आम्ही मंडणगड शहराचा शहर शहराचा विकासाचा विडा उचलला आणि या ठिकाणी जवळजवळ चौदा कोटी रुपये आम्ही निधी मंजूर करून आणला. मात्र त्यासाठी आवश्यक असणारे ठराव सत्तेचा दुरुपयोग करून सत्ताधारी देत नाही आणि यामुळेच अनेक कामं खोळंबलेली आहेत. नगरच्या बाईंनी घेतलेले चुकीचे अनेक वेळोवेळी निर्णय, या निर्णयामुळे नगरपंचायत मंडणगडवरती जवळजवळ सव्वा कोटीचा कर्ज झालेला आहे.
यासारख्या अनेक गोष्टी आहेत. आणि आता जिव्हाळ्याचा विषय की चार महिन्यापूर्वी जी संजयराव कदमांच्या काळामध्ये छत्तीस लाख रुपये खर्च करून जी स्मशानभूमी बांधण्यात आली, या स्मशान शेडचे पत्रे उडाले. आणि मित्रांनो, ही अशी परिस्थिती आहे की आमच्या या शहरातील गावातील जे काही मृत्युमुखी झाले त्यांच्या दहनविधी करत असताना अचानक पाऊस पडून ते म्हणजे शव अर्ध अर्धवट राहिलेला आहे आणि ते शव दुसऱ्या दिवशी जाऊन पुन्हा एकदा पीठ हे करून त्यांच्यावर अंत्यविधी अग्नी देऊन अग्निसंस्कार करून पूर्ण करण्यात आले. अतिशय वाईट परिस्थिती आहे आणि यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता प्रशासनाला लागेल ती मदत आम्ही करण्यास तयार आहोत. आम्ही सांगितलेलं देखील आहेत. मात्र गेले चार महिने झाले मंडणगड शहरवासीय जिवंतपणे या शहरामध्ये नरक यातना भोगतायतच, कारण वेळेवर पाणी नाही, रस्ते नाही, वीज नाही आणि नगरपंचायत अनेक वेळा शास्ती लावते नगर जर वेळेवर कर भरले नाही, मात्र सुविधा देण्यास ती ही नाही का म्हणजे सक्षम नाही. आणि स्मशान शेडचा म्हणणं असा विषय असा आहे की अजूनपर्यंत त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. यासाठी आम्हाला नाईलाजस्तव आजचा हा आम्हाला आंदोलन करावं लागतंय. यासाठी आज आम्ही त्यांची प्रतिकात्मक शवयात्रा काढलेली आहे आणि ती काढून झाल्यानंतर आता आज आम्ही इथे जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणी आम्ही मंडणगड शहर विकास आघाडीचे सर्वच नगरसेवक आम्ही आज ठिय्या आंदोलन करतोय. आम्हाला जर याच्या काही जर व्यवस्थित मिळालं नाही, निर्णय मिळाला नाही तर आम्ही पुन्हा पूर्ण शहरवासियांना सोबत घेऊन मोठं आंदोलन करणार याची तुम्हाला गाईड देतो.
आता नवीनच त्या तुम्हाला यातली काय थोडीशी तुम्हाला त्रास देणं आमचा काय हेतू नाही, फक्त माहिती असावी. गेले चार महिने म्हणजे एक जूनला तीन जूनला जूनला वाऱ्यामध्ये आपली शेड कोसळलेली आहे, स्मशान शेड.
स्मशान शेड.
त्या साहेब स्मशान शेडसाठी गेल्या तीन वर्षापूर्वी छत्तीस लाख रुपये खर्च केलेले आहेत. त्या कामाची चौकशी झाली पाहिजे.
म्हणजे बेस पासून का?
स्मशान शेड बरोबर ना मनोजजी, छत्तीस ते चाळीस लाख रुपये त्याला खर्च झालेला आहे आणि एवढं करून सुद्धा या तीन वर्षामध्ये ती शेड कोसळ कोसळले आणि ती कोसळल्यानंतर साहेब पावसाळ्यामध्ये ज्यावेळी शहरवासियांना ही एक एकच स्मशान स्मशानभूमी आहे, तिथे बॉडी नेल्यानंतर ती बॉडी दहन केल्यानंतर जर पाऊस पडला तर ती बॉडी तशीच राहते. आमच्या नागरिकांच्या भावनाशी खेळण्याचा साहेब प्रकार आहे. पण आम्ही याचं कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता आम्ही गेले तीन महिने आपल्याकडे पाठपुरावा करत आहोत प्रशासनाकडे आणि सत्ताधाऱ्यांकडे की लवकरात लवकर या स्मशान शेडचं काम हवं. काय मोठं काम नव्हे, फक्त एक पत्रे होते, एक दोन लाखाचं काम आहे. तुम्ही मिटिंग लावली गटनेते आणि नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष त्यांच्यामध्ये तुम्ही सांगितलं की आपल्याकडे निधीची कमतरता असल्यामुळे आपण हे काम आपण ॲडव्हान्समध्ये करून घेतोय, तर तुमचं काय म्हणणं आहे का? तर आम्ही तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की आमचं सगळ्यांच्या वतीने काही म्हणणं नाही की काम लवकर लवकर झालं पाहिजे.
हे साहेब तुम्हाला आम्ही शब्द दिले त्यावेळी दिलेले आहे. त्यानंतर देखील साहेब आम्ही त्या त्यावेळीच आम्ही त्यांची पवित्र आंदोलनाच्या पवित्र होतो, मात्र तुम्ही ती जबाबदारी घेतली की काम लवकर लवकर करतो म्हणून आपण थांबलो होतो. पण साहेब त्याला सुद्धा खूप दिवस निघून गेलेले आहेत. आज करतो उद्या करतो, याच्यामध्ये जवळजवळ आता परत पंधरा दिवस निघून गेले आहेत. पुन्हा अशी घटना घडू नये. आताच गेल्या तेवीस वर्षाची एक मुलगी मंडणगडला मृत झाली, तिचा देखील बॉडी सर तशीच अर्धवट होती, दुसऱ्या दिवशी पुन्हा जाळावी लागली पाऊस पडल्यामुळे. आंबेडकरांची हे सर प्रकार आम्ही किती वेळा आम्ही नागरिकांच्या समस्या घेऊन
बरं, स्मशानभूमीवर मी बोलतो. आता मी येऊन झालं वीस दिवस.
बरोबर
मी आल्याला हा तुम्ही हा मुद्दा माझ्याकडे आणला, मी तो पुढे नेला.
हो बरोबर
दोन वेळा का आपण त्याचं टेंडर केलंय, बरोबर. एक वेळा पहिल्यांदा केल्यानंतर परत आपण री री केलंय, परत टेंडर केलं, ते टेंडर कुणीही भरलेलं नाही. मग आता आपण काय ठरलं की अशा पद्धतीनं आपण ते करू शकतो. गणेशोत्सवाचं आपल्याकडे माहिती आहे कोकणात किती मोठा सण आहे. त्या गणेशोत्सवात कामगारच कोण कोणच येणार, म्हणजे आम्ही वैयक्तिक स्तरावर जाऊन त्या वेल्डरांच्या घरी जाऊन त्यांना बोलवून आणलं, पण ते कोणच यायला तयार नाही. ही ती मंडणगडची परिस्थिती आहे. त्यामुळे आपण, आणि दुसरी गोष्ट मला ते माझं मत आहे की तिथं पत्रा आहे ना आपला, तो तो चांगलाच घालायचा, कारण त्याला झळ लागते जास्त.
साहेब तुमचं म्हणणं सगळं बरोबर आहे. छत्तीस लाख खर्च केला आम्ही, ते काय म्हणतो छत्तीस चाळीस लाख खर्च झाले ते गेले कुठे?
हो, नाही नाही, आताच सांगतो मी, आल्यानंतरचं जे करायचं आहे आपल्याला, तर ते पत्रा चांगल्या क्वालिटीचा बसवायचा आहे, तो पण मंडणगडमध्ये मिळाला. तर ते बाहेर आम्ही ऑर्डर दिलाय, ते आणायला सांगितलंय, ते आपला येईल आज उद्या येईल.
हा एक विषय आहे. याच्यानंतर साहेब मंडणगडमध्ये अडीच वर्षामध्ये खड्डे बुजवलेले नाहीत. जे खड्डे बुजवलेले आहेत ते लगेच निघून जातात. की आता या वर्षी खड्डे बुजवले का आपण?
बुजलं बुजलं
दाखवा कुठे बुजवले ते मग तुम्ही.
काय तुम्हाला तुम्हाला सांगून कधी बुजवलं
तसे नाही हो तुम्ही ते बघा, ते खड्डे बुजवले तर तुम्ही म्हणाल की आम्ही स्वखर्चाने बुजवले, सत्ताधारी पदाधिकारी की आम्ही आम्ही आमच्या स्वखर्चाने बुजवले बुजवले.
आपण काय केलं, खड्ड्यांचं टेंडर.
आमचं म्हणणं आहे जर सत्ताधाऱ्यांनी म्हणत असेल की हे खड्डे आम्ही आमच्या स्वखर्चाने बुजवले, तर आमचं म्हणणं स्मशानशेड पण तुम्ही स्वखर्चाने करा ना, काय तुम्हाला अडचण आहे मग? मग कशाला तुम्ही खुर्ची उभं होत आहे? एखाद्या नगराध्यक्षाला तुम्ही तडजोड करायला किंवा त्याच्याशी व्यवहार करायला तुमच्याकडे पैसे आहेत, पंचवीस लाख तीस तीस लाख रुपये आहेत, मग एक एक लाखाचा खर्च करायला तुम्हाला अडचण काय? हे आमचं म्हणणं आहे. दुसरा विषय, मंडणगड शहरामध्ये ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट नाहीत अशा ठिकाणी आम्ही माननीय योगेशदा कदम यांच्या माध्यमातून आपण स्ट्रीट लाईट मंजूर करून आणल्या, पोल उभे राहिले, पण त्या ठिकाणी मीटरची आवश्यकता आहे आणि यासाठी आम्ही जनरल बॉडीमध्ये ठराव झाला, तो ठराव सर्वानुमते मंजूर झाला की ज्या ज्या ठिकाणी आवश्यक ठिकाणी मीटर घ्यायचा आहे अशा ठिकाणी मीटर घेण्यात यावा. मात्र ज्यावेळी मीटर घेण्यासाठी आपण एम एस सी बीकडे प्रस्ताव तयार करतो त्या ठिकाणी नगरसेवक त्याच्यावर सही करत नाहीत, ती त्यांना मनाला वाटेल तसा ठराव यांना बनवायला सांगतात आणि हे देखील बनवतात. अशाने विकास होणार कसा? जवळजवळ सहा महिने झाले पोल उभे आहेत, बरोबर ना पवार साहेब? तुमच्या साईनगरपासून धनगरवाडीपासून म्हणजे जास्त धनगरवाडीला अजूनपर्यंत स्ट्रीट लाईट नाही आहे. अशा ठिकाणी आपण स्ट्रीट लाईट उभी केली, पण त्याला तिथे मीटरची गरज आहे. पण मीटरच्या ठरावासाठी जी आवश्यकता आहे ठरावाची, तो ठराव होऊन सुद्धा ठरावावर सही करत नाहीत मॅडम. त्याच्यामुळे अनेक लास्ट जवळजवळ सगळी लोक म्हणजे अंधारामध्ये बसलेली आहेत.
त्यामध्ये बॉडीनं ठराव दिल्यानंतरच आम्हाला कार्यवाही करता येणार आहे.
साहेब ठराव झालेला आहे.
हां, ठराव नाही, प्रत्येकी कामाचं प्रत्येक कामाचा जो ठराव
ठराव झालाय सर.
नाही सर, ठराव जसा
आहे.
नाही
सर सगळं
ठराव पाहिजे तसं झालेला आहे.
हम्म.
जनरल काय आलं आपलं जे
मंडणगड शहरामध्ये ठराव असा झालेला, मला वाचून दाखवतो वाटलं, ठराव माझ्याकडे आहे साहेब इथे. मंडणगड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे अशा ठिकाणी मीटर घेण्यात यावा व ज्या ठिकाणी लोड वाढेल वाढवायचा आहे अशा ठिकाणी लोडचे मीटर वाढवून घ्यावे. साहेब असा ठराव झालेला आहे. पण ठराव झाल्यानंतर मॅडम अशी म्हणते की फक्त वार्ड क्रमांक चार मध्येच फक्त मीटर घेण्यात यावं असा ठराव त्यांनी लिहून दिलाय. असा ठराव झालेलाच नाही. झालेला आहे का? मग तुम्ही कसा बनवला साहेब?
कसं झालं,
यांच्या प्रशासनाने विभागाने बनवलेला ठराव.
ते विभाग प्रमुखांनी पण त्याचा खुलासा करायला पाहिजे आमच्या समोर.
हे बघा ठराव आपल्याकडे आहेत ना
नाही, विभाग प्रमुख मॅडम मुद्दा म्हणजे असा आहे, जोपर्यंत माझ्याकडे मॅडम मी एक एक म्हणजे शिव शिवाजीनगर नाही नाही प्र हां प्रभाग क्रमांक चारमध्ये मीटर घ्यावा असं मॅडमने पत्र दिलं, ठराव दिला, परंतु मी मॅडमने मी स्पष्ट सांगितलं आहे, सांगितलं का मॅडम जो प्रभाग ठराव झाला तो ज्या ठिकाणी मीटर आवश्यक मीटर आहे.
नाही नाही, ठराव असा बनवतात ना त्यांना सांगते मी, ज्यांचा हा विषय आहे त्यांना सांगते.
तुम्ही काय सांगितलं तो ठराव झाला, तो ठराव तुम्ही टाईप न करता तुमच्या कार्यालयातून चुकीचे ठराव होतातच कसे?
मित्रांनो. हा बघा हा ठराव आहे.
सह्या जातात कसे साहेब?
ठराव झालेला असा की मंडणगड शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी मीटर घेण्यात यावा स्ट्रीट लाईटसाठी.
बाकीच्या बाकीच्या वॉर्डमधली लोक
पण याच्यावर असं लिहिलं आहे
कर्मचारी
कर भरत नाहीत काय?
आणि याच्यावर सही शिक्का मार मला शिक्का मारून दिला नगरपंचायत प्रशासनाने. साहेब बघा तुमच्या विभाग प्रमाणे ठराव बनवलेला आहे
आणि त्याच्यावर शिक्का पण आहे.
आणि दिलेला आहे.
सभागृहामध्ये तो ठराव होतो ना, तो सभागृह झाल्यानंतर बाहेर आल्यानंतर ठरावाला बदलता येतो का?
तुम्ही ठराव बनवला कसा? जर नगरपंचायतमध्ये मासिक मीटिंगमध्ये ठराव झालेला असेल तर ठराव बदलून वेगळा बनवता येतो का? असा प्रशासनाने ठराव बनवलाय.
तो सभागृहाचा अवमान आहे की नाही?
बघा पत्रकार तुम्ही घ्या हातात, बघा वाचा, समजेल काय परिस्थिती आहे ती.
त्या वायरला वायरला बुरशी आली, कारण की परवा मी मग चेक केले ना, तर परवा लाईट पेटला नाही, दुसरी दुसरी लाईट पेटला, काल पण काल पण पेटला नाही.
पोलिसांना लाईट बंद आहे.
नाही काल काल सकाळी ना काल पण बुरशी आली, बोलले
बोरीच्या माळा सर, मी तुमच्याकडे किती वेळा आले असेल, तुम्ही आल्यापासून तर मी येतेच रोज.
मार्कर घे मार्कर.
ते बोरीच्या माळावरचेच आहेत, ते काळोखातले आहेत, ते
जिओ टॅगिंग कुठे आहेत सगळे? हे सगळे जिओ टॅगिंग कुठे बोर्ड लावायचे आहेत?
नाही बोल एक एक
साहेब हे सगळे काळोखातले बोट आहेत, कालचे बोट जिओ
बोरीच्या
एक एक मिनिट
टॅगिंगचे.
माळावरचेच आहेत ते पण.
एक मिनिट किती बल्ब लावलेत आणि किती आता लागत नाही तेवढं सांगा.
आणि पोल पण किती आहेत ते पण सांगा जरा त्या वॉर्डमध्ये.
किती बल्ब साहेबांना म्हणणं आहे, किती बल्ब आतापर्यंत लावलेले आहेत?
साहेब आता मनोजी म्हणतात ना खड्डा बुजवला तर पाट रोडला आदर्श नगरला हा खड्डा बुजवलेला आहे साहेब. हा बघा हा खड्डा बुजवलेला आहे का बघा, त्यांनी बुजवला, गटारातून त्यांनी काम केलं, पण साहेब नंतर पाऊस पडल्यानंतर घेऊन गेला.
ही समोरील परिस्थिती बघा.
अशा खड्डे बुजवण्याचा उपयोग काय त्याचा?
आणि आता गणपती गणपती विसर्जनच्या वेळेला अशी परिस्थिती झालेली आहे पाट रोडला, सगळे गणपती मंडळ शहरातले आता निवळी नदीवरती जातात.
असं काम करणार का तुम्ही? मार्कर हा नाही हायलाइट हायलाइट हायलाइट
त्या ठिकाणी आज जो वरून तुमच्या वाडीतून जो दुर्गाडीतून रस्ता येतो आणि मेन रोड एवढा मोठा खड्डा पडला की तिथे गणपती गाडी नेताना एवढी क्रॉस गाडी होती की ती गणपतीसाठी ती धक्का जाईल होती, तरी पण ती गोष्ट तुम्ही हे केलीच नाही.
अपघात होऊ शकतो.
आज तिथे गणपतीच्या वेळेत विसर्जन टाकवा तरी तिथे ते काम केलं पाहिजे होतं ना.
नाही, आपण आपण गणपती पूर्वी खड्डे बुजवले होते, परंतु जाप्याने भरले होते, जाप्याचे खड्डे पावसामुळे ते निघून गेले निघून गेले. त्याच्यानंतर कसं जेव्हा नंतर आम्ही खड्डे भरताना टेंडर सुद्धा काढले, टेंडर कोणीही भरलेलं नाही आहे. आणि त्या
पण टेंडराची गरज काय? सत्ताधाऱ्यांनी स्टेटमेंट दिले की आम्ही स्वखर्चाने खड्डे खड्डे बुजवतो, पण टेंडर का काढलं?
ते काय कल्पना नाही.
मग तुम्ही खुलासा का करत नाही या गोष्टीचा? प्रशासन काय? आणि व्हायरल झालेले आहे स्टेटमेंट, पत्रकारांच्या माध्यमातून व्हायरल झाले. सत्ताधाऱ्यांनी सांगितलं की इथे शहरातले खड्डे गेल्या जून महिन्यामध्ये आर्मी बँकेसमोर आम्ही विरोधकांनी आंदोलन केलं की शहरातले खड्डे वेळेत बुजवा. त्या दुसऱ्या दिवशी सत्ताधाऱ्यांनी मीडियासमोर सांगितलं की शहरातले सगळे खर्च आम्ही स्वखर्चाने बुजवतोय. मग जर सत्ताधारी स्वखर्चाने बुजवत असतील तर मग टेंडर प्रोसेस होते कशी काय? हा विरोधाभास सत्य प्रशासन सत्ताधारी.
नाही नाही कसं ते कसं ते ते- ते काय बोलले ते आम्हाला क- क- कल्पना नाही, परंतु कसं नगरपालिका प्रशासन ज्या जे खड्डे पडले ते खड्डे संदर्भात आपण टेंडर काढलं.
मग तुम्ही खुलासा का नाही करत प्रशासन की यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाने किंवा सत्ताधारी विरोधकांनी खड्डे बुजवले नाहीत, हे आम्ही प्रशासन करतो, हे तुम्ही का नाही खुलासा करत?
तेव्हा प्रश्नच खड्डे बदलले आम्ही आम्ही कुठे
पण तुमच्या विरोधात स्टेटमेंट दिली जाते ना, सत्ताधारी देतात,
ते आम- म्हणजे मी तर माझ्यापर्यंत तर आलेलीच नाही.
मीडियाला फ्लॅश होतो, तुम्हाला येतोय.
मीडियाला मीडियाने मीडिया आले त्यांनी स्टेटमेंट घेतलं ते.
आम्ही खरं बोलतोय, खोटं सांगतो मीडियावाले.
ते काय खड्डे जेव्हा जेव्हा खड्डे पडले तेव्हा कसं त्या जेव्हा अठरा जेव्हा खड्डे तुम्ही डांबराने खड्डे भरून घेतले.
आपण एक एक विषय घेऊया. स्मशानाचा विषय तुम्ही तुमचा मांडलं, जे ठराव सभागृहामध्ये होतात, जे इतिवृत्तामध्ये येतात, त्याच्या व्यतिरिक्त ठराव चुकीचे कसे पब्लिश होतात?
सभाप्रमुख, हा बोला, सभाप्रमुख बोला.
करतात त्याचा आपण ठराव करतो. त्याच्यामध्ये जे माझ्याकडे ठराव झाले म्हणजे जात आहेत जे सभेला येतात ते जातात, परंतु त्यामध्ये अध्यक्ष मॅडम त्यामध्ये थोडंफार बदल करून घेतात.
आणि अध्यक्ष कसे करू शकतात अध्यक्ष मॅडम?
का पण बदल का?
साहेब तुम्ही सांगा प्रशासन म्हणजे तुमची भूमिका काय असेल?
आणि असं बदल का?
साहेब त्यांचं म्हणणं आहे काय माहिती आहे
माझी नियुक्ती झाल्यापासून जर असं काही झालं असेल तर तुम्ही ठामपणे
बदल
साहेब, तुमचं आम्ही म्हणतो ना की तुम्ही नवीन आहात, तुम्हाला तुमचं आम्ही ब्लेम करणारच नाही कुठल्याही गोष्टीवरती.
सांगू शकता असं झालंय.
खुर्ची बदलते, नेम बदलत नाही साहेब. व्यक्ती नाही, मी आमचं म्हणणं काय,
नाही
व्यक्ती बदलली.
तुम्ही आम्ही तुमच्यापर्यंत विषय मांडलेले आहेत. आमचं म्हणणं असं आहे की जनरल सभेमध्ये जो काय ठराव होतो, जो ठराव पारित होतो, पारित झाल्यानंतर इतिवृत्त मेन्शन झाल्यानंतर जे त्या विषयाचे ठराव आहेत ते इतिवृत्ताप्रमाणे आले पाहिजे की कुणाच्या वैयक्तिक मर्जीने आले पाहिजे?
हो की मग ह्याला मी
एक मिनिट पाहिजे ना. मग आपल्या ऑफिसकडून कुणाच्या मर्जी राखण्यासाठी कसे काय टाईप होता ठराव?
नाही, या यापुढे होणार नाही ना मी आल्यानंतर.
त्यापासून आता झाली तर जबाबदार कोण
पण आता झालं तर त्याचं नुकसान झालं ना सर.
पण त्याचा त्रास आम्हाला होतोय ना,
आता
झाले का नाही ते मी बघून घेतो.
साहेब? माझं म्हणणं काय, आम्ही आज बसलोय एवढं आम्ही पण त्रास सहन करून बसतो ना,
शहराच्या विकासाला त्रास होतोय.
मी बघतो झाले का नाही काय होते.
त्याला जबाबदार कोण साहेब?
त्यांनी आता स्पष्ट सांगितलं की नगराध्यक्ष मॅडम, त्यांनी स्पष्ट सांगितलं की नगराध्यक्ष मॅडम ह्या ठरावात चेंजेस करायला लावतात.
लावतात त्याच्या दडपण आणतात कर्मचाऱ्यांवर.
त्यांनी आता स्पष्ट सांगितलंय, म्हणजे ह्याच्यावरती आणि हे प्र-
आणि सर हे मी त्यावेळेला त्यांच्या निदर्शनास पण आणून दिले. मी ते जेव्हा आलेले तेव्हा ठराव बघितला, मीटर विषयी आले ना मनोज भाऊ, मी तेव्हा तेव्हा त्याला विचारलं ठराव का, ठराव दे दाखवतो, त्यांनी दाखवलं ठराव. त्या मनोज भाऊच्या टेबलावर कुठला ठराव होता? फक्त चार नंबर वॉर्डचा. हे चुकीचं आहे ना, मग आमच्या वॉर्डमधून कर भरला जात नाही काय? फक्त चार नंबर मधूनच कर भरला जातो काय?
बरोबर आहे.
भरसभा ठराव झालेलाच नाही.
मीटिंगला बसलेले प्रशासन किंवा आम्ही बाकी विरोधक यांचं काय म्हणणं व्हॅल्यू नाहीये का? अचानक त्याच फक्त कशा बदल करू शकतात काही
आणि
हे तुम्ही तुमच्या
गोष्टी?
सभेमध्ये झालेल्या
पदाचा
मग आम्हाला आपण बसतो कशाला?
ठरावाला काहीतरी व्हॅल्यू आहे ना.
सभेमध्ये बसतो कशासाठी?
पदार्थ करता तुम्ही तुम्ही कर्मचाऱ्यांना त्याच्यामध्ये मानसिक त्रास देताय
आणि मग आम्हाला लोक बाहेर विचारतात, त्यांना उत्तर काय द्यायची? हे असं करावं लागतंय.
मी एक वेळ त्यांना सांगितलेलं की गाडी फिरवा आणि सांगा की का लाईट लावत नाहीत ते. मी रोज त्या वॉर्डमध्ये जाते, मला उत्तर द्यायला लागतात. हायमॅक्स एवढा मोठा लावलाय आमदारांनी दिलेला, पण काय उपयोग आहे त्या हायमॅक्सचा? दोन लाईटी पेटत नाहीत त्याच्या, काळोखच आहे ना तिथे. आणि त्यासाठी ठराव सगळ्या वॉर्डचा केलेला होता ना.
माझा सर सर माझा एक सा- साधा प्रश्न आहे की जे सभागृहामध्ये जे ठराव होतात ते पारित पण होतात, पण ते प- सा- पारित झालेले ठराव त्याच्यामध्ये छेडछाड करणे किंवा त्यामध्ये एच ओ डी जे काय त्याच्यामध्ये चेंजेस करणे हे योग्य आहे
बदल करणे.
योग्य आहे.
का?
नाही नाही, अयोग्य आहे ना, अयोग्य आहे, अयोग्य आहे.
संविधानाच्या दृष्टीने ते योग्य आहे का?
परस्पर सगळे चेंजेस करणं
आम्हाला मागणी आम्ही
मग
योग्य नाही आहे
अर्ज
माझं एवढं म्हणणं आहे
ना.
करतो, आम्हाला उत्तर दिले जात नाही साहेब.
की नेमकी आपले जे कर्मचारी आहेत ते स- सत्तेत बसलेल्या, ठराविक वर्षासाठी बसलेल्या, सत्तेमध्ये बसलेल्या मंडळांचा पगार घेतात की शासनाचे प्रतिनिधी आहेत?
हा काय वेळ आला आयुष्यात?
शासनाचा पगार घेतो.
तर शासनाचे जे जो ठराव जो काय होतोय ना तो स- संविधान दृष्टीने जो पारित झालेला ठराव तोच मान्य केला पाहिजे ना.
हा. अं, विषय काय, आता तीन त्यांच्या मु- मुख्य मागण्या होत्या. एक स्मशानभूमी शेड दुरुस्ती, दुसरा विषय स्ट्रीट लाईट आणि तिसरा खड्डे. त्यातला एक एक विषय आपण घेऊ. आता जो स्मशानभूमीचा विषय आहे त्यासाठी आपण दोन वेळा टेंडर पब्लिश केलेले आहेत, त्याचं टेंडर कोणीही भरलेलं नाही, आलं लक्षात. त्यामुळं तिसऱ्यांदा पुन्हा आपण आता गणेशोत्सवाच्या सुट्टीमुळं ते टेंडर जवळपास बारा की तेरा तारखेला ते संपलं. चौदा, पंधरा, सोळा, सतरा कालपर्यंत सुट्ट्याच होत्या, आज तारीख आहे अठरा. त्यामुळं आज वर्किंग डे आपलं सुरू होतंय, तर आज उद्या आम्ही ते टेंडर परत तिसऱ्यांदा पब्लिश करू. ते जर कोणी भरलं तर उत्तमच आहे, आपण कामाला लगेच एक दोन दिवसात सुरू करू. नगरपंचायती कुठं स्मशानभूमीच्या बाबतीत कुठं आत्ता एक महिन्याभरात किंवा काय कुठं आपल्याकडं कुठं थांबलेलं नाही. आपण टेंडर पब्लिश करत चाललोय, जी कायदे कायदेशीर प्रोसेस आहे ते आपण करत चाललोय. टेंडर भरायलाच कोण तयार नाही, त्यामुळे ते काम राहिलेलं आहे. परंतु मी स्वतः तिथं व्हिजिट केले, मी तिथली परिस्थिती बघितलेली आहे. त्यामुळं आमचं मुख्य प्रायमरी जे माझ्या डोक्यात आहे ते स्मशानभूमीचं शेड करून घेणं. त्यासाठी मी सगळा स्टाफ घेऊन तिथं गेलो, सगळं बघितलं आणि खरंच ते नितांत गरजेचं करणं पण गरजेचं आहे. त्यामुळे ते आमची प्रायोरिटी समजून आम्ही ते लवकरात लवकर काम पूर्ण करून देऊच, काय प्रश्न नाही, कारण ते सर्वात महत्वाचं काम आहे. दुसरा विषय स्ट्रीट लाईट. स्ट्रीट लाईटचा विषय काय आहे की आपल्याकडे जे पोल्स आहेत त्यावर आपण नवीन बल्ब आता तीस वॅट्स, बरोबर, तीस वॅटचे जॅगवारचे बल्ब आपण टेंडर प्रमाणे सगळं बसवलेले आहेत. मग काही ठिकाणी एक दोन तीन ठिकाणी जिथं बल्ब घातलेले पण आहेत ते पावसाच्या मुळे काय आर्थिंगमुळे काय म्हणा ते बल्ब गेलेले आहेत. किंवा आता तुम्ही ह्या जरा सांगा ते.
नगरपालिकेने किंवा नवीन नवीन टेंडर काढलं, त्या अनुषंगाने गणपतीचं सीझन बघता आपण बल्ब खरेदी करू, ज्या ज्या ठिकाणी आवश्यक त्या त्या ठिकाणी तो बल्ब बसवलेला आहे.
एक बल्ब तुटून एखादा बल्ब राहिला असेल, हा सुद्धा आपण नाही. पण ज्या ज्या भागामध्ये बल्ब गेले ज्या ठिकाणी आवश्यक होते त्या ठिकाणी तो नवीन जॅगवार कंपनीचे बल्ब बसवलेले आहे आणि ते बल्ब आता सध्या काही पेटला तिथं. तर काही ठिकाणी जर तुम्ही पाऊस असेल, पाऊस होऊ शकतो. तर कोणत्याही प्रकारचा नगरपालिकेने पीडब्ल्यूडी कुठल्याही प्रकारचा डिले केलेला नाही.
बरं, त्यात अजून एक दुसरा असा विषय की ते बल्ब कुठं बसवायचे याचं पण आम्ही मनानं म्हणजे आमच्या कर्मचाऱ्यांनी मनानं कुठेही न बसवता स्वतः त्या वॉर्डमधल्या ज्या नगरसेविका मॅडम आहेत त्यांना सुद्धा घेऊन तिथं त्यांनी फिरल्यात, त्यांचे त्यांना घेऊन फिरल्यात, त्यांनी जिथं बसवा म्हणलेल तिथं बसवलं, लक्षात घ्या. त्यामुळे पंचावन्न बल्ब गेल्याच ह्याच महिन्यात आपण घातलेले आहेत. हा स्ट्रीट लाईटचा विषय झाला. आणि जिथं कुठं राहिलेत समजा चार पाच दहा काय बल्ब राहिले असतील ते तात्काळ आम्ही बसवून टाकू, काय
आणि प्रत्येक पोलचा प्रत्येक पोलचा फोटो आपल्याला आहे. ज्या त्या दिवशी बल्ब बसवला त्या तारखेसह फोटो आपला फोटो सुद्धा आपल्याला उपलब्ध आहे.
काय अडचण नाही. आणि तिसरा मुद्दा खड्ड्यांचा, तर खड्डे बुजवण्यासाठी खड्डे बुजवण्यासाठी कारण कोकणात तुम्हाला परिस्थिती माहिती आहे, पाऊस पडला की खड्डे पडतात, ही परिस्थिती कोकणात सगळीकडेच आहे. तर त्यासाठी जे रस्ता अनुदान असतं ते आता थोड्या दिवसापूर्वीच ते आलेलं आहे आणि त्यातून आम्ही आपल्या सिटीमधले जेवढे सगळे खड्डे आहेत त्यासाठीच ते आलेलं असल्यामुळे ते आपण ते भरून टाकतोय, काय अडचण नाही. म्हणजे जी कामं आमच्याकडून कुठे ती पेंडिंग नाहीत असं मला वाटतं वैयक्तिक, कारण मी एक वीस बावीस दिवसापूर्वी मी जॉईन झालोय तेव्हापासून हेच मुद्दे माझ्या पुढे आलेले आहेत आणि हेच मुद्दे आपण प्रायोरिटी म्हणूनच पुढे घेतलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावर कार्यवाही सुरू आहे आणि ते लवकरात लवकर कंप्लीट होईल. काय
बदल घडवले जातात. जे ठरावामध्ये जे तुमच्या सभेमध्ये मंजुरी होते, नंतर इथून काय होतं, त्यामध्ये नंतरच्या काळात बदल घडवले जातात आणि तसे ठराव तयार होत आहेत, ठराव पुढे पाठवले जातात, असे आरोप ते करतात. त्या संदर्भात काय?
आता विषय कसा आहे, अं, मी येण्यापूर्वी म्हणजे मी आल्यानंतर जॉईन झाल्यानंतर अजून तरी सभा सर्वसाधारण सभा झालेली नाही, कारण मी आता वीस दिवसापूर्वी झालो, आता होईल या आठ दहा दिवसात. तर त्याच्यापूर्वी जर काही तसं झालं असेल तर त्याचं मी कुठं कुठं काय झालं इतिवृत्त समजा असं जर एका प्रकारे इतिवृत्त झालंय आणि त्यातनं वेगळा थोडासा काही ठराव घेतला असेल तर त्याची मी माहिती सभा प्रमुख किंवा त्याचे सभेचे विभाग प्रमुख आहेत त्यांच्याकडून मी सगळी माहिती घेतो. आणि असा ठराव जरी समजा झाला असेल आंदोलनकर्त्यांच्या मागणीनुसार तरी त्याची कायदेशीर कुठलीही बाजू न पडता तर तो आम्ही पुढं त्याच्यावर कार्यवाही करतच नाही. म्हणजे समजा एखादा ठराव झाला असेल तर त्याची कार्यवाही म्हणजे समजा आता त्यांचं मत आहे की मीटर घेण्याचा एक ठराव झालेला आहे, पण तो जरी ठराव झाला असला तरी मीटर घेतलंय का हा पण मुद्दा महत्वाचा आहे. त्यामुळे कायदेशीर जे योग्य आहे त्या पद्धतीनं प्रशासन, नगरपालिका प्रशासन त्या पद्धतीनं जाईल एवढं सांगतो तुम्हाला.
नाही, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही स्वतः प्रायोरिटीवर घेऊनच त्या करत आहोत आणि त्या सामान्य नागरिकांच्याच मागण्या आहेत. स्ट्रीट लाईट, खड्डे आणि स्मशान शेड हा काय नागरिकांचा मूलभूत प्रश्नाविषयी ते मागण्या आहेत, त्यामुळे त्या काय कोणीही त्या टाळण्याशी त्याचा प्रश्नच येत नाही. त्या मागण्या मुद्दे त्यांनी मांडले ते आम्हाला मान्य आहेत आणि त्यावर आम्ही स्वतः कार्यवाही आता करतच आहोत. म्हणजे असं काय नाही की इथून पुढे करू असं नाही, सध्या कार्यवाही सुरू आहे. तुम्ही पण बघताय दोन टेंडर पब्लिश झालेले आहेत त्याचे दोन वेळा, तिसऱ्यांदा आम्ही आता पब्लिश करतोय, त्याचं काम होईल. ह्याच्यावर स्ट्रीट लाईटचा मुद्दा त्यांनी मांडलाय. स्ट्रीट लाईट बऱ्यापैकी सगळीकडे पंच्याण्णव टक्के ते नव्वद पंच्याण्णव टक्के ते काम झालंय, लक्षात घ्या.
विषय महत्वाचा विषय.
हो हो,
तिथे प्रेत जाळलं जातं.
हो बरोबर,
परत ते व्यवस्थित जाळलं जातं.
बरोबर.
तसंच ते कुठे आता त्यांचं पण म्हणणं काय चुकीचं नाही, कुत्रे वगैरे कोणी काय एखादं हे झालं तर मोठा विषय होतो, तो तो पण तुम्ही पूर्णपणे हाताळा.
नाही, बरोबर आहे, बरोबर. हो हो हो. विषय काय आहे?
आणि काय आणि काय माहिती का, एवढं करून सुद्धा आणि तू तुम्ही स्वतः म्हणजे काय हे करताय ना, म्हणजे काम वगैरे टेंडरचा विषय घेताय ना, टेंडरला तुम्ही भरी
नाही नाही, स्वतःहून कोण घेते?
स्वखर्चाने तुम्ही येताना तुम्ही त्याचं तुमच्या का निधी असेल तुम्ही स्वखर्चाने काय काय गोष्टी खड्डे भरण्यातून केलात काय, आणि तसंच हे टेंडर याचा पण जर भरण्याचं काय तुम्ही बिल्डर किंवा कोण काय बघताय ना, पत्रा बघताय कॉन्ट्रॅक्टर, मग ते जर होत असेल ना लवकर लवकर तर तुम्ही टेंडर भरायचं तर भरा, तेव्हा वाट नाही, पण पण लवकर कुठं होत असेल तर तुम्ही एवढं पण करून घ्या.
हा हा,
मुंबईतनं याला.
आता मला एक माहिती भेटलं होतं, शंकर जंगम यांना काहीतरी दिलेलं होतं,
नाही तसं काय नाही आपण दिलं.
असं एक मला समजलं होतं की काय करतील लवकर चला, असा विषय समजलं होतं. असं आहे तुमचा विषय तिकडे प्रतिनिधी दिलेले आहे, पण इथे काम एकदम अतितत्पर करावून सरांची पहिले आलेले सरांची आपण सांगितलं. त्या अनुषंगाने पेपर टेस्ट केलं, पेपर टेस्ट पेपर कोणी भरलेलं नाही. नंतर सेकंड लेटर दिलं, सेकंड लेटर दोघांना विचारलं या गोष्टी काही त्या गोष्टी करायला पाहिजे. पेपर कसं तुला बिल येताना ह्या गोष्टी अडचण होतात. काय झालं ते कसं करतात त्या स्वातंत्र्यावरती नळीचे पत्रे लागतात, नळीचे पत्रे, ते पत्रे सध्या मंडळात मिळत नाही. सगळ्या दुकान आम्ही स्वतः स्वतः दिलं, आता इकडे सुद्धा त्याच्यामधून आम्ही दोन तीन लोकांनी केलो. मंडळाचे नळीचे पत्रे मिळत नाही, ती गेज जास्त जास्त असते तर ते हा असं.
ऐंशी पॉईंट ऐंशी गेले.
आणि ते पत्रे लोकांना मुंबई मुंबई सर जेव्हा टेंडर येतो तर गणेश उत्सव होता.
हो हो, नाही आम्ही करतोय, आम्ही कॉन्ट्रॅक्ट पण तसा केला आहे मर्चंडेंकडे, आम्ही दिलंय ते सगळं विभाग प्रमुख असल्यामुळे, तर त्यांनी त्या पद्धतीनं ते जे काय करायचं ते गोष्टी केलेल्या आहेत. पण गणेशोत्सव यामुळे आपल्याला कामगार पण मिळत नाहीत, काय नाही.
काय दुर्घटना घडली त्याचा शोध कळलं नाही.
हो हो, बरोबर आहे. नाही बरोबर आहे, बरोबर, शंभर.
नाही तर
हा
या सगळ्या गोष्टी प्रॉब्लेम होतात.
हो
तेव्हा हा जेव्हा इश्यू झाला तर ते उडाले.
स्मशानभूमीची अशी अवस्था, तर असे आरोप विरोधकांकडून होतातच होणार, तसं नागरिकांकडून पण होणार.
आपल्या भौगोलिक परिस्थिती बघितली, एक तर कोस्टल एरियामध्ये येतो आणि आपल्याकडे पावसाचं प्रमाण, किती लोखंडाचं गेलं तर ते करावं आणि ते कसं आहे, खालनं जाळ वरनं पाऊस,
वारे वारे किती वेगाने वाहत होते.
आणि ते सुद्धा माहिती आहे. आता मग.
स्मशान शेड याच्यावरती आम्ही तुमच्याकडे सहकार्याची भूमिका ठेवलेली आहे आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचं राजकारण होणार नाही, तुम्हाला खात्री दिलेली आहे. बाकी सगळ्यांच्या वतीने तुम्हाला दिलेलं आहे की तुम्ही निधी तुम्ही कधीही खर्च करा, ॲडव्हान्समध्ये काम करा, एवढं आमचं म्हणणं आहे, पण लवकर लवकर काम झालं पाहिजे ही आमची भावना आहे. दुसरा विषय म्हणून जी आपण स्ट्रीट लाईट लावलेली आहे सगळी शहरामध्ये, अजूनही अनेक ठिकाणी स्ट्रीट लाईट लागलेले नाहीत आणि विशेष करून आमच्या विरोधकांच्या वार्डमध्ये साहेब स्ट्रीट लाईट लागलेले नाहीत. तुमचा आरोप नव्हे, पण काही ठिकाणी स्ट्रीट लाईट अजून लागलेले नाही. दुसरा विषय, त्या स्ट्रीट लाईट लागलेल्या असताना देखील आणि त्याच्या अगोदर तिथे जे बल्ब लागलेले आहेत, ब्रॅकेट जे आहेत साहेब, ज्यांची मुदत आहे ते अजून काढलेले नाहीत.
ब्रॅकेट
ते काढले तर आपण वेळेमध्ये आपण ते जर बदली करून आणले, वॉरंटीमध्ये आहेत, तर आपल्या नगराचं नुकसान होणार नाही.
रिप्लेसमेंट.
काय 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 ठिकाणी तीन तीन बल्ब पडले.
साहेब खड्ड्यांचा विषय म्हणाल तर खड्डे बुजवलेले नाहीत. खड्डे तुम्ही जे बुजवले ते तक्रार किंवा आपले तात्पुरतं एक उपाययोजना केली, पण त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना केलेली नाही साहेब. जांभळा जांभळा म्हणजे जांभा दगड जो लावलेला होता त्याच्यामुळे खड्ड्या म्हणजे आपल्याला वाटतं की सोय झाली म्हणून, पण त्याच्यामुळे जास्त गैरसोय झाली, कारण पाऊस पडल्यानंतर गाडी गेली तर त्याचा अंगावरती चिखल उडतोय, लाल पाणी उडतं, जे आता समोर परिस्थिती बघा साहेब आहे ती. तर निदान ह्याला साहेब अडीच तीन वर्ष झाले तुमचा, तुम्ही आलात म्हणून असं नव्हे, तीन वर्षामध्ये एकदाही डांबराने खड्डे बुजवलेले नाहीत. बरोबर आहे मनोजी? मागच्या वर्षी प्रयत्न केला होता तेव्हा आपण कॉन्क्रीटने खड्डे बुजवले होते, तेच खड्डे रात्री दुर्दैव म्हणायला लागेल तुमचं मनोजी, त्या रात्रीच पाऊस पडला, सकाळी सगळे खड्डे गेलं बरं ना. असं जर काम साहेब असेल आपल्या नगरपंचायत पैसे पैसा जाणार असेल तर ते योग्य आहे का? नगरपंचायतीवरती आपला ह्या सत्ताधाऱ्यांनी सव्वा कोटी रुपये कर्ज करून ठेवलेला आहे. ही जी इमारत आहे हिला पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस लाख रुपये कर्ज आणलं होतं आणि आता सुद्धा तेवढंच आहे, पंचवीस लाख भरून झाले. मी तुम्हाला पत्र सर लेखी पत्र दिलं यांच्याकडे, व्याजावर व्याज भरतोय आपण. आणि या गाळेधारकांचा विषय असा की अकरा अकरा महिन्यांचा बॉन्ड असतो किंवा तो करार असतो साहेब, बरोबर ना? तो पंचवीस वर्ष एकदाही झालेला नाही, अजूनही करार झालेला नाही. त्यामुळे गाळे कोणालाही कोणी देतोय साहेब, जो गाळा आहे ना समजेल आहे साहेब, बरोबर ना? मी तुम्हाला सगळे पुरावा काढून देतो. स्ट्रीट लाईटचा विषय संदर्भात आता काय मार्ग काढ तुम्ही सांगा, कारण ज्या ठिकाणी मंडणगड शहरामध्ये आज पन्नास साठ वर्ष झाली स्ट्रीट लाईटच नाही. माझा वार्ड जो धनगरवाडी वार्ड आहे या ठिकाणी स्ट्रीट लाईटच नाही. मी माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या त्यांच्या त्यांच्याकडे खातं आहे ते नगरोत्थान खातं, त्यांच्या माध्यमातून आणि आमदार साहेबांच्या प्रयत्नाने आपण ते पैसे आणले आणि स्ट्रीट लाईट उभी केली. पण त्यावेळी शासनाचा जी आर असा होता की फक्त स्ट्रीट लाईट आपण देणार, त्याला दिवा तुम्ही लावायचा आहे, म्हणजे नगरपंचायत लावायचा आहे.
मला साहेब दिवा लावायचा तर दिवा पण देत नाही किंवा तिथे स्ट्रीट लाईटसाठी मीटर गेलेलं मीटरच नाही, कनेक्शन घ्यावं लागणार आहे. कसं ठराव देत नाही, ठराव झालेला आहे, ठराव सर्वानुमते मंजूर ठराव असा ठराव आहे साहेब आपल्याकडे, मग मीटर का देता येत नाही? आणि मोठी रक्कम नाही, एक सात ते आठ हजाराचा विषय आहे, पण ती लोक अंधारात आहेत ना, मग त्या लोकांना अंधार व्हायचा का? ती गरीब मागासवर्गीय लोक आहेत, अशा लोकांनी राहायचं का सांगा साहेब, किती वर्ष राहायचं? सत्ताधारी विकास कामाला अपयशी पडले म्हणून आपण माननीय आमदारांच्या माध्यमातून मंडणगड शहरासाठी जवळजवळ चौदा कोटी रुपये आणले, पण विकास कामामध्ये अडथळा आणत असल्यामुळे आपण हे सर्व पैसे आपण एजन्सी बदलली साहेब, नगरपंचायत एजन्सी बदलली आणि बीएनसीला गेलो, त्याच्यामुळे देखील आपला खूप मोठा फायदा झाला, म्हणजे नुकसान झालंय. अशा अनेक गोष्टी साहेब आहेत, याच्यावर तुम्ही आता आलाय, तुम्ही प्रकाश टाकावा अशी मी विनंती आहे. आणि पहिल्या प्रथम लवकरात लवकर स्मशान शेडचं काम चालू व्हावं साहेब, याचा कधीतरी उद्रेक होईल, वाईट उद्रेक होईल, म्हणून सांगतोय की लवकरात लवकर स्मशान शेडचं काम करा आणि बाकी देखील कामाचा तुम्ही आम्हाला निर्णय द्यावा. तुम्हाला देखील पत्रकारांना.